एका छोट्या गावात एक शेतकरी राहत होता. त्याच्याकडे एक बलाढ्य बैल होता, ज्याला तो खूप प्रेम करत असे. बैलही शेतकऱ्याच्या प्रेमात होता आणि त्याच्या सर्व कामांमध्ये मदत करत असे. एके दिवशी शेतकऱ्याने बैलास सांगितले.
आज आपण शेतात जाऊन खूप काम करूया.
बैल उत्साहाने तयार झाला आणि दोघे शेतात गेले. दिवसभर काम केल्यानंतर शेतकरी थोडा थकला आणि बैलाला विश्रांती देण्यासाठी सांगितले.
बैल शांतपणे उभा राहिला आणि शेतकऱ्याने झोकायला सुरुवात केली. अचानक एक चोर त्या शेतात आला आणि बैलाला चोरून नेण्याचा प्रयत्न केला. शेतकरी जागा झाला आणि चोराला पकडण्यासाठी धावला. दोघांमध्ये संघर्ष झाला, पण शेवटी शेतकऱ्याने चोराला पकडले.
गावकऱ्यांनी दोघांचे म्हणणे ऐकले आणि त्यांना न्याय देण्यासाठी मदत केली. शेतकऱ्याने सांगितले की,
हा बैल माझा आहे, मी त्याची काळजी घेतो.
चोराने सांगितले.
नाही, हा बैल मी विकत घेतला आहे.
गावातील वैद्यकाने दोघांचे म्हणणे ऐकून बैलाच्या पोटात काय आहे हे तपासले. त्याने बैलाला औषध दिले आणि त्याच्या पोटातून गवत बाहेर आले. यामुळे शेतकऱ्याचे म्हणणे खरे ठरले. गावकऱ्यांनी चोराला शिक्षा दिली आणि शेतकऱ्याला त्याचा बैल परत मिळाला. शेतकरी आनंदित झाला आणि त्याने बैलाला धन्यवाद दिले. या गोष्टीतून आपल्याला शिकायला मिळते की सत्य आणि प्रामाणिकपणा हेच खरे मूल्य आहे.